लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनची मिटिंग संपन्न. आज कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन कोल्हापूर जिल्ह्याची मिटिंग संपन्न झाली. ही मिटिंग डॉक्टर सुनील परदेशी व डॉक्टर श्वेता चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. शिवजयंतीचे इचलकरंजीमधील योग्य नियोजन केल्याबद्दल कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष श्री आनंदा मकोटे सर यांचाही या मीटिंगमध्ये सत्कार करण्यात आला. आजच्या मीटिंगमध्ये कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष अशोक पुरोहित सर यांचा महत्वाचा सहभाग होता. तसेच कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष आनंदा मकोटे, कोल्हापूर जिल्हा सचिव शंकर शिरापुरे, पश्चिम महाराष्ट्र मीडिया प्रसिद्धी प्रमुख सखाराम जाधव, पश्चिम महाराष्ट्र महिला उपाध्यक्ष शाहीन चौगुले, कोल्हापूर जिल्हा महिला अध्यक्ष शोभा वसवाडे, कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष वंदना कांबळे, हातकणंगले तालुका अध्यक्ष निगार मुजावर, हातकणंगले उपाध्यक्ष भारती मॅडम, इचलकरंजी महिला शहराध्यक्ष कल्याणी जाधव, इचलकरंजी शहराध्यक्ष श्री शिवदयाल पालोड, इचलकरंजी शहर उपाध्यक्ष गणेश चोळके, इचलकरंजी शहर सचिव प्रमोद सचिव प्रमोद काडाप्पा, तसेच सांगावकर, कनवाडे, मानगाव येथील सर व विविध नवीन पदाधिकारी उपस्थित होते. तसेच माणुसकी फाउंडेशनचे अध्यक्ष रवी जावळे यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. रवी जावळे यांनी माणुसकी फाउंडेशनचे कार्य काय आहे हे सांगून मार्गदर्शन केले. त्यावेळी कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.